आणि खालचा बाजार तर आम्ही गुढीपाडव्यासाठी केलाय तो पण दाखवतो. भांडी पण आहेत सगळी.
बरोबर.
खाऊन बघूया.
हां, हे बघणार आहेस.
कडुलिंबाची पण पानं. एका खास वस्तूसाठी आलोय <laughs> सगळेजण बाहेर पडून, ते मिळते का बघायचंय.
अशक्य हे शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहे सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आम्ही बाहेर पडलोय. आज आहे रविवार आणि थोडंसं वातावरण चांगलं आहे म्हणून असा प्लॅन केला आहे की थोडासा बाजार करून आणि जमलं तर गार्डनला जायचा प्लॅन आहे. तर बघूया कसं कसं जमते. अजून मी नक्की सांगत नाही कारण थंडीवर अवलंबून आहे सगळं आणि माधवच्या ह्याच्यावर मूडवर. चला तर मग. आत्ता आलो ते व्रज फ्रेश मार्केट आहे, इंडियन स्टोअर. तसंच हे पण आहे, सब्जी बाजार म्हणून एक आहे व्रज फ्रेश मार्केट. आणि पटेल म्हणून पण फेमस आहे ना?
पटेल पण आपल्या जवळ नाही.
पटेल लांब आहे पण इंडियन स्टोअर तसे भरपूर आहेत.
अजून एक आहे का आपल्या इथं? भरपूर आहे का?
हां, इथं 2-3 झाले ना फक्त.
इथं जवळपास
आम्ही राहतो तिथं. हां, 3 आहेत. इंडियन सगळं मिळणार आहे. तर आत्ता इथं काय काय मिळते बघायचं आहे आम्हाला, छोट्या छोट्या गोष्टी. आणि कालच आम्ही गुढीपाडव्यासाठी लागतात त्या वस्तू नेल्यात, मी दाखवलं नाही, ते घरी जाऊन दाखवते. आता इथं आम्हाला खास एका खास वस्तूसाठी आलो आहे <laughs> सगळेजण बाहेर पडून, ते मिळते का बघायचं आहे.
अल्फान्सो घ्यायचं ना?
केसर मँगो आणि अल्फान्सो मँगो दोन्हीमध्ये फरक आहे बघा.
केसर हा, मग केसर आंबा तो.
हां.
कमी असेल ना? कमी असेल तर चार देते घेतो. हे बघणार आहेस?
मला वाटलं पावटा आहे, पावटा नाही आहे ना? देसी काय देसी पापडी. ओके, पापडी. कांदे पण कोंबल
नाही आहेत की दुसरं पण आहेत की.
त्याला पण कोंबल.
ह्याला ह्याला होय ना, होय होय.
बघा त्याला कोंबल.
तांदूळ मेन तांदूळ आपल्याला बघायचे होते.
तांदूळ बघायचे होते.
हे आपण काय घेतलं हे जिरा साला आंबे मोर आला तर.
तुम्हाला ट्रे कमी पडणार काय?
राघव.
कार्ट घ्यायला पाहिजे.
दोन घेऊया ना?
आपण एक ट्राय करूया आधी. तेच आहे तांदूळ.
नाही, वेगळा आहे.
हां.
तुम्हाला हे ते बघ, आहे ना म्हणजे.
हो गं. आहे आहे, पीठ आहे अजून. हे बघा, पितांबरी मिळाली.
पहिले सेकंड आहे.
इथे भांडी पण आहेत सगळी, कढया. तर आम्ही आता सरळ चाललोय गार्डनला आणि भरपूर थंडी कमी आली आहे ना हो?
होय.
अचानकच.
ठीक आहे ना.
सकाळपासून हे होतं, थंडी होती आणि म्हणून बाहेर पडलो नव्हतं, पण आता आम्ही चेक करून बाहेर पडलो तर थंडी नाही आहे अजिबातच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्हाला जे घ्यायसाठी जे बाहेर पडलो होतं ते मिळालं, म्हणजे ते हापूस आंबे. मागच्या वेळेस दिसले होते, पण त्यावेळी म्हटलं पहिला स्लॉट आहे, असेल काय माहीत नाही, चांगले आहेत का नाही, त्यांना खात्री नव्हती पिकलेत का नाही वगैरे. आणि आणि मागच्या वेळेपेक्षा $5 आता कमी केले ना हो?
मागच्या 50 होते.
50 होते.
45 होते आज.
आज $45ला.
केसर $40.
एक डझन ना हो?
हां.
एक डझन घेतलेत आता ते.
10च नाही शक्यता, बघा पाहिजे.
ठीक आहे, जाऊन आता बघ आम्ही बघितलं
काढून नव्हतं लिहिला.
तर ते घरी जाऊनच कळेल कसे आहेत क्वालिटी वगैरे किंवा पिकलेत की नाही ते दाखवते. आणि कालचा बाजार जो आम्ही गुढीपाडव्यासाठी केलाय तो पण दाखवते. माधवची फर्स्ट टाइम आहे आमची पार्कला जायची. आणि इथं आता स्प्रिंग म्हणजे आपल्याकडे कसं वसंत ऋतू चालू होतो तसं आता इथं पण सुरू झालाय. आणि तसंच मग झाडांना आता इथं नवीन पालवी, छान छान फुलं यायला सुरू झालेत. आणि इथं आता चेरी ब्लॉसम पण असते. तुम्हाला आठवत असेल तर 2021च्या व्हिडिओ तुम्ही बघितला असला तर चेरी ब्लॉसम आणि वॉशिंग्टन DC, अमेरिकेची राजधानी, तिथे गेलो होतो. ते ब्लॉग जाऊन तुम्ही बघा. चेरी ब्लॉसम म्हणून फेमस आहे तिथला वॉशिंग्टन DCचा. तर तसं आता इथं पण सुरू होणार आहे. आम्ही जिथं राहतो न्यू जर्सीमध्ये, तिथं पण काही काही पार्कमध्ये चेरी ब्लॉसम बघायला असते. तर आम्ही तिकडे पण जायचा प्लॅन करतोय. आणि असं वाटत पण तुम्हाला कुठं कुठं तरी ती पिंक कलरची फुलं झाडं दिसली तर मी दाखवते तुम्हाला. चला चला.
माधव, ए माधव, बघायला लागला त्यांच्याकडे.
अरे.
माधव, कुठं आलोय आपण? ए पिल्लू, ए पिल्लू. एवढंच असते.
बघू देत.
माधव, ए बदका, ए बदका. निष्ठा लागलाय ना?
फिरून येऊया. कारण मला सांगितलं की नाही.
तर हे पाठीमागं इथं वॉशरूम आहे, जाऊन आलो आम्ही, गौरी आणि मी. आणि आम्ही येताना व्रजमधून वडापाव घेऊन आलोय, तर तो खाणार. माधवला येतानाच केळ घेऊन आलो होतो, माहित होतं त्याला भूक लागणार आहे. बस झालं. तर आता केळ खाऊन आम्ही, सॉरी, माधव केळ खाऊन झालं, आमचा वडापाव खाऊन झाला की आम्ही आता निघणार. तर वडापाव आहेत, त्याच्यात वडा त्यांनी आत कसा घातलाय मला माहित नाही. आत वडापाव डायरेक्ट, म्हणजे पॅकच आहे पाव.
बरोबर.
खाऊन बघूया.
हां.
गौरला दे काढून.
तर आमचं झालंय सगळे जे ठरवलेलं, आजची कामं झाली. मेन म्हणजे
गौरी पुढे ये बाळा.
गौरीला पार्कला पण यायचं होतं, आज सुट्टी आहे म्हणून. तर आता घरी चाललोय आम्ही. माधवच्या वेळी मी प्रेग्नेंट होते, त्यावेळी बेबी शॉवरचे फोटोशूट केला होता, तो याच एरियात केला होता. इकडे, इकडे नाही, या बाजूला दिसते का नाही माहित नाही आता मला, पण आम्ही इकडे झालो होतो ह्याच पार्कमध्ये. आणि त्याच्यानंतर बरोबर एक वर्षानं माधवला घेऊन आलोय. <laughs> मला आता आठवलं अचानकच.
बरोबर एक वर्ष ना?
होय, बरोबर कसं म्हणजे एक महिना झाला फक्त वरती. त्यावेळी फेब्रुवारीमध्ये आलो होतो, सहावा महिना लागला होता त्यावेळी. आता एप्रिल, म्हणजे बरोबर एका वर्षानं इकडं आलो म्हणायचं. ह्याच एरियात आलो होतो इकडं.
ते बघ, एअर इंडियाचं पण आहे.
ओके, एअर इंडियात आले.
गौरी, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 12 पण नाहीत.
12 पण नाहीत, एक डझन पण नाहीत म्हणजे मग.
लुक्स लाईक that पिकलेले.
नक्की हापूस आहे का नक्की?
मस्त. हापूस आहे.
आम्हाला फसवायचे.
हापूस आपण बारके छोट्याच भेटले.
Whoever is still in the park.
हापूस आहेत.
वास. माझा वास घेऊन बघ. <laughs> माझा वास घेतला बघाव.
घे माझा वास घे.
वास घे बघू. असं लावायचं नाकाला. वास घे. तर माधव आमचा पहिला आंबा खाणार ह्या वर्षी, त्याच्या आयुष्यातला पहिला आंबा माधव, तो पण हापूस असणार आहे. काय जपून खायचं.
गावा आपलं इंडिया असतं तर आमच्या झाडाचं केवढं खायचं असेल त्यानं.
असं झाड राहिलं होतं कुंडीत लावायचं, ते आता माती आणून आम्ही एका आठवड्यानंतर करतोय.
नाही, शेवटचं नाही, तुळस अजून आणायची आहे ना ते.
तुला सांगायचे पण जे आपण एका कुंडीत दुसऱ्या कुंडीत लावणार होतो ते हे एक झाड राहिलं होतं.
काल तुळस चांगली असते तर.
तुळस चांगली नाही मिळाली. तर हे आम्हाला आंबे 3700 आणि वरती असे कितीतरी रुपये तिथं पडतात. आणि तिथं भारतात काय रेट आहे आम्हाला कमेंट करून सांगा हापूस आंब्यांचा. आणि मी पाडव्यासाठी काय काय आणले ते दाखवते, म्हणजे आम्हाला काय काय मिळालं गुढीपाडव्यासाठी म्हणून. आम्ही काही इथं गुढी पूजत नाही, पण घरातल्या देवासाठी म्हणून ही खाऊची पानं, आंब्याची पानं, माहीत नाही तोरण, याचं तोरण होणार नाही बहुतेक.
तर सांग मग उद्या पासून आणायला मग.
होय, आणायला पाहिजे, कारण पाचच येते, आपण सरळ नाही बघितलं.
पाचच पानं, अजून एक पॅकेट आणायला लागणार. आंब्याची पानं, ही झेंडूची फुलं, छोटे छोटे ना गुलाब आहेत, हे देवाला घालायला ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे लागतं ते म्हणजे कडुनिंबाची पण पानं, असे त्यांनी पॅकेट करून ठेवले. नारळ एक देवाला नैवेद्य दाखवताना वाढवायला म्हणून एक नारळ. अशा मी एवढ्याच वस्तू आणल्यात. आणि नैवेद्यासाठी काय आपल्या पुरणपोळ्या. तर आजचा दिवस माझा नेहमीपेक्षा वेगळा गेला, कारण थंडीमुळं, माधवमुळं आम्ही जास्त याला घेऊन बाहेर पडत नाही, म्हणजे माझं बाहेर पडणं होत नाही. आणि आजचा दिवस खूपच वेगळा गेला, कारण गार्डनमध्ये गेल्यामुळं थोडं फ्रेश फ्रेश वाटलं, छान वाटलं, वातावरण पण छान होतं. आणि त्यात विशेष म्हणजे आम्हाला आवडीचे आंबे पण मिळाले. याचबरोबर मी आजचा व्लॉग इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.